छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. एकच वादा, अभि दादा.
भगवी शाल घालून आम्ही आजच या ठिकाणी सत्कार या ठिकाणी केलेला आहे. जे प्रत्येक कुटुंबातून नाव येते ते अभि खतकर यांचं. आणि मग हे सातत्यानं आपला अभि, हक्काचा अभि, आपल्या सर्वांचा मित्र या प्रभागामध्ये गेली दहा वर्ष सामाजिक, सांस्कृतिक याचबरोबर समाजासाठी रात्रंदिवस झटणारा आपल्यातलाच एक सहकारी युवा नेते अभिजित खतकर यांचा आज वाढदिवस. खरं तर आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं पहिल्यांदाच या ठिकाणी सन्माननीय नेते सारंगधरजी देशमुख साहेबांच्या उपस्थितीमध्ये भगवी शाल घालून आम्ही आजच या ठिकाणी सत्कार या ठिकाणी केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारा कार्यकर्ता, दहावी बारावी स्कॉलरशिप याचा सत्काराचा मुलांचा कार्यक्रम असू दे, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी कार्यक्रम असू दे, परिसरातील कुठलीही समस्या या ठिकाणी उत्पन्न झाली तर पहिल्यांदा जे प्रत्येक कुटुंबातून नाव येते ते अभि खतकर यांचं. आणि मग हे सातत्यानं काम अभि या राजकारण समाजकारणामध्ये जवळपास वीस वर्ष काम पाहतोय, परंतु सातत्य टिकवणं आणि सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहून कधीही उणीव भासू न देणं हे अवघड असं काम अभि खतकर यांनी केलेलं आहे. आणि मनापासून मी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या आणि आपल्या सर्वांच्या मनातील जी इच्छा आहे ती नजीकच्या या चार महिन्यामध्ये पूर्ण होऊन सारंगधरजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या कोल्हापूर महानगरपालिकेवरती एक अभ्यासू तळमळीचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी त्याला साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती मी या वाढदिवसाच्या निमित्तानं करतो. या राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब, पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा यांच्याही वतीनं अधिवेशनामुळं आज त्यांना येता आलं नाही, परंतु त्यांच्याही वतीनं मी मनापासून अभिला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आमच्या भुदरगड तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेना संग्रामजी सावंत, गारगोटीचे डेप्युटी सरपंच प्रशांत भुई, माजी डेप्युटी सरपंच सागरजी शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित रणधीरजी शिंदे, आमचे युवा नेते आणि बळीराजा अकॅडमी गंगापूरचे संस्थापक अध्यक्ष अजितरावजी जाधव, माजी सभापती आमचे नलवडे साहेब पंचायत समिती भुदरगड, माजी सरपंच संदीप पाटील, या ठिकाणी अशोक वारके सर, विशाल वायदंडे, युवा नेते दीपकराव देसाई, याचबरोबर भुदरगड तालुक्यातून आमच्याबरोबर सर्वच आलेले सर्व आमचे सहकारी सचिनराव कांबळे या ठिकाणी उपस्थित, देशमुख साहेब, सदैव आपण आबीची या ठिकाणी एक मित्र म्हणून चांगल्या पद्धतीनं साथ दिलेली आहे. भविष्यात सुद्धा अशा पद्धतीची साथ आपल्याकडून द्यावी अशी विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा अभिला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.